देशात गेल्या अकरा वर्षात पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात क्रांती, उत्कृष्ट पायाभूत सुविधांच्या उभारणीमुळे भारताच्या विकासाचा मार्ग प्रशस्त झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशातल्या सामाजिक सुरक्षा योजनांची व्याप्ती चौसष्ट टक्क्यांहून अधिक, गेल्या दहा वर्षात लक्षणीय वाढ झाल्याचं सांगत पंतप्रधानांनी कल्याणकारी राज्याची कटिबद्धता केली व्यक्त. भारत युरोपीय महासंघाचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि युरोपीय संसदेच्या अध्यक्षा रॉबर्टा मेट्सोला यांच्यात ब्रसेल्स इथं चर्चा. स्वित्झर्लंडमधील अनेक कंपन्या भारतात गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक, स्विस कंपन्यांकडून भारतात शंभर अब्ज डॉलरची गुंतवणूक अपेक्षित, पियुष गोयल यांची माहिती. आधार जोडणी असलेल्या वापरकर्त्यांनाच एक जुलैपासून रेल्वेचं ऑनलाईन तात्काळ तिकीट आरक्षित करता येणार, मध्यस्थांचं सामूहिक तिकीट बुकिंग रोखण्यासाठी रेल्वेचा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अकोला जिल्ह्यातल्या एकवीस विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी कुठेही वर्ग करता येत नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण. आणि लॉर्ड्स इथल्या कसोटी क्रिकेट विश्वचषक सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध फलंदाजी करताना सुरुवातीच्या पडझडीनंतर ऑस्ट्रेलियाचा डाव सावरला.